नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या सरकारी योजनेबद्दल बोलणार आहोत, ॲग्रीस्टॅक.
हो, ॲग्रीस्टॅक. आणि या अंतर्गत जो शेतकऱ्यांसाठी एक अम, काय म्हणतात त्याला, युनिक farmer I D तयार होतोय, त्यावर आपण चर्चा करूया.
बरोबर. यासाठी आपण ॲग्रोवन, फ्री प्रेस जर्नल, लोकसत्ता आणि एबीपी माझा यांच्या माहितीचा आधार घेतला आहे.
हो, आपला उद्देश हाच आहे की ॲग्रीस्टॅक म्हणजे नेमकं काय आहे, शेतकऱ्यांसाठी हे गरजेचं का आहे, फायदे काय आणि सध्या काय परिस्थिती आहे, विशेषतः महाराष्ट्रात.
हं, चला तर मग सुरुवात करूया. ॲग्रीस्टॅक ही संकल्पना नक्की काय आहे?
ॲग्रीस्टॅक हा मुळात केंद्र सरकारचं जे डिजिटल ॲग्रिकल्चर मिशन आहे ना, त्याचा एक महत्त्वाचा भाग आहे.
अच्छा.
हा एक डिजिटल प्लॅटफॉर्म आहे आणि यातून प्रत्येक शेतकऱ्याला अम, आधारसारखाच एक युनिक डिजिटल I D मिळतो.
Okay, unique I D.
हो, आणि हा I D मग त्या शेतकऱ्याची जमीन, कोणती पिकं घेतात, पशुधन असेल तर ते, आणि त्यांनी सरकारी योजनांचे कुठले लाभ घेतलेत, या सगळ्या माहितीशी जोडला जातो.
म्हणजे सगळी माहिती एकाच ठिकाणी लिंक होणार. पण ही माहिती सांभाळणार कोण? राज्य सरकार की केंद्र?
नाही, याची देखभाल आणि अंमलबजावणी मुख्यत्वे राज्य सरकारं किंवा केंद्रशासित प्रदेश करतात. अर्थात केंद्राचं मार्गदर्शन असतंच.
हं.
डेटा बरोबर राहावा, सुरक्षित राहावा यावर जास्त लक्ष आहे.
आणि ही नोंदणी ती आता अनिवार्य केली आहे असं ऐकतोय, त्यामागे काय कारण?
बरोबर. याचं मुख्य कारण म्हणजे सरकारी योजनांचा लाभ तो थेट आणि सुलभपणे शेतकऱ्यांपर्यंत पोचावा.
कोणत्या योजना?
म्हणजे बघा, पीएम किसान सन्मान निधी आहे, पीक विमा, कर्ज मिळतं ते, अनुदान, नैसर्गिक आपत्ती मदत.
अच्छा.
अगदी वीज बिल माफीसारख्या योजनांसाठी सुद्धा हा युनिक I D आणि नोंदणी आता आवश्यक केली आहे.
ओके.
सरकारचं म्हणणं आहे की यामुळे सगळी प्रक्रिया सोपी होते, वेग वाढतो आणि मुख्य म्हणजे पारदर्शकता येते.
पारदर्शकतेचा मुद्दा महत्वाचा आहे. पण हे असं एकदम अनिवार्य केल्यामुळे ज्यांना ही डिजिटल वगैरे फारसं माहीत नाही त्यांना अडचणी येत नसतील का?
अगदी, तो एक मुद्दा आहेच.
नाशिकमध्ये तर एकतीस मे पूर्वी नोंदणी करा असं आवाहन होतं. म्हणजे सरकारला पण घाई आहे असं दिसतंय.
हो ना, वेग वाढवण्याचा प्रयत्न आहे, कारण उद्देश तोच आहे की लाभार्थ्यांपर्यंत मदत लवकर पोहोचावी. पण तुम्ही म्हणालात तसं आव्हानं आहेत, डिजिटल साधनांची उपलब्धता किंवा ते वापरायचं ज्ञान, याबद्दल आपल्या स्रोतांमध्येही उल्लेख आहे. आपण बोलू पुढे.
नक्कीच. सध्या नोंदणीची काय स्थिती आहे? म्हणजे आकडेवारी काय सांगते, देशभर आणि महाराष्ट्रात?
आकडेवारी बरीच अ, म्हणजे अ, मोठी आहे. जून दोन हजार पंचवीस पर्यंतची माहिती आहे आपल्याकडे. तर देशभरातल्या चौदा राज्यांमध्ये मिळून सहा पॉईंट एक कोटीहून जास्त शेतकऱ्यांचे डिजिटल I D तयार झालेत.
सहा पॉईंट एक कोटी?
हो, आणि ते जमिनीच्या नोंदींशी जोडले पण गेले आहेत.
बापरे.
आणि एकूण टार्गेट काय आहे?
पुढच्या तीन वर्षात अकरा कोटी शेतकऱ्यांपर्यंत पोचायचं लक्ष आहे.
अकरा कोटी.
हो, आणि त्यासाठी जवळपास दोन हजार आठशे सतरा कोटी रुपयांची तरतूद पण केली आहे. म्हणजे या आर्थिक वर्षात दोन हजार चोवीस पंचवीस सहा कोटी, पुढच्या वर्षी तीन कोटी आणि दोन हजार सव्वीस सत्तावीसमध्ये दोन कोटी I D बनवायचं नियोजन आहे.
आणि आपलं महाराष्ट्र, इथे काय परिस्थिती आहे?
महाराष्ट्राने यात चांगली आघाडी घेतली आहे. उत्तर प्रदेशनंतर, जिथे एक पॉईंट तीन कोटी झालेत, महाराष्ट्रात सर्वाधिक म्हणजे जवळपास एक कोटी शेतकऱ्यांची नोंदणी पूर्ण झाली आहे.
हं. एक कोटी म्हणजे चांगली संख्या आहे.
हो, राज्यात एकूण खातेदार जवळपास एक पॉईंट एकाहत्तर कोटी आहेत. म्हणजे अजून एक साधारण सत्तर लाख खातेदारांची नोंदणी व्हायची आहे.
अच्छा.
अर्थात यातले काही जण कदाचित बिगर शेती जमीन मालक असतील, जे नोंदणी करणार नाहीत.
बरोबर. म्हणजे एक कोटी झाली असली तरी अजून सत्तर लाख बाकी आहेत. हे काम थोडं मोठं आहे अजूनही, विशेषतः दुर्गम भागात वगैरे.
हो, ते आहेच.
नाशिक आणि साताऱ्याबद्दल काही आकडेवारी आहे का आपल्याकडे?
आहे. नाशिकमध्ये साधारण सात पॉईंट चौऱ्याऐंशी लाख खातेदार आहेत. त्यातले पाच पॉईंट वीस लाखांपेक्षा जास्त शेतकऱ्यांची नोंदणी झाली आहे. ही जून दोन हजार पंचवीस पूर्वीची आकडेवारी आहे.
हं.
आणि सातारा जिल्ह्यात पण चांगली प्रगती आहे. तिथे चार पॉईंट सत्याहत्तर लाख शेतकऱ्यांची नोंदणी पूर्ण झाली आहे, असं जून दोन हजार पंचवीसच्या बातमीत म्हटलंय.
उत्तम. चांगली प्रगती दिसतेय. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, शेतकऱ्याला याचा थेट फायदा काय?
फायदे तर अनेक सांगितले जातात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरकारी योजनांचा लाभ मिळणं सोपं आणि वेगवान होईल.
हं.
पीक कर्ज म्हणजे किसान क्रेडिट कार्ड केसीसी किंवा कृषी पायाभूत सुविधा निधीतून कर्ज, इतर कृषी कर्ज, हे सगळं मिळायला मदत होईल.
अच्छा.
किमान आधारभूत किमतीवर एम एस पीवर धान्य विकायचं असेल तर त्याची ऑनलाईन नोंदणी पण सोपी होईल.
आणि या थेट लाभांव्यतिरिक्त अजून काही?
हो ना, शेतकऱ्यांना वेळेवर शेतीबद्दलचा सल्ला मिळायला मदत होईल असं म्हटलंय.
ओके.
आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांना डिजिटल अर्थव्यवस्थेशी जोडण्याची संधी मिळेल. म्हणजे शेतमाल असेल किंवा खतं, बियाणं यांची ऑनलाईन खरेदी विक्री करणं सोपं होऊ शकतं.
हं.
या सगळ्या माहितीमुळे शेतकऱ्यांना चांगले निर्णय घेता येतील, शेतीची कार्यक्षमता वाढेल असा एक विश्वास आहे.
हे फायदे कागदावर तर खूप छान वाटतायत, पण प्रत्यक्ष शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायला काही अडचणी येत आहेत का? स्रोतांमध्ये काय म्हटलंय?
हो, अडचणी आहेत नक्कीच. आपण आधी बोललो तसं डिजिटल साक्षरता आणि साधनांची उपलब्धता हे मोठं आव्हान आहे.
बरोबर.
शिवाय जमिनीच्या नोंदीमध्ये काही त्रुटी असणं किंवा एकाच जमिनीवर अनेक जणांची नावं असणं यामुळे I D जोडणीत अडचणी येतात.
हां.
यावर मात करायला स्थानिक प्रशासनाला बरीच मेहनत घ्यावी लागते.
समजलं. मग जर एखाद्या शेतकऱ्याला नोंदणी करायची असेल तर काय लागतं आणि कुठे जावं लागतं?
त्यासाठी आधार कार्ड लागतं, पॅन कार्ड असेल तर ते, बँक खात्याचा तपशील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आधारला लिंक केलेला मोबाईल नंबर.
ओके.
ही नोंदणी जवळच्या महा ई सेवा केंद्रांवर जाऊन करता येते.
ठीक आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर ॲग्रीस्टॅक हा एक मोठा डिजिटल उपक्रम आहे.
युनिक I D देऊन शेतकऱ्यांपर्यंत सरकारी योजनांचा लाभ सोपा आणि पारदर्शक करण्याचा प्रयत्न आहे.
अगदी. नोंदणी अनिवार्य आहे आणि महाराष्ट्रात बऱ्यापैकी काम झालंय, पण अजून बरंच बाकी आहे.
बरोबर.
आणि हाच मुद्दा आपल्याला एका विचाराकडे नेतो. सरकारी योजना सुलभ करणं, पारदर्शक करणं हे उद्दिष्ट महत्वाचं आहेच.
हं.
पण ही जी पूर्णपणे डिजिटल आणि अनिवार्य प्रणाली आहे, ती विशेषतः ज्यांच्याकडे डिजिटल साधनं कमी आहेत किंवा वापरायचं ज्ञान मर्यादित आहे, त्यांच्यासाठी काही अनपेक्षित अडचणी निर्माण करू शकते का?
हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
हो, हा प्रश्न स्रोतांमधूनही समोर येतोय आणि त्यावर नक्कीच विचार करायला हवा.